Bramayugam मामुट्टीचा नवा मल्याळम पिक्चर. या पिक्चरचं बजेट होतं सत्तावीस कोटी रुपये. या पिक्चरचा फर्स्ट लुक, पोस्टर कसली चर्चा झाली नाही. याचं म्हणावं तसं ग्रँड प्रमोशन झालं नाही. एकतर पिक्चर घडतो सतराव्या शतकाच्या काळात, त्यात पिक्चर आहे पूर्ण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. पण पिक्चर रिलीज होऊन पाच दिवस झाले, पण पिक्चरचा जोर वाढतच चाललाय. मध्यरात्रीनंतर पिक्चरचे शो लागलेत, पॅन इंडिया चर्चा सुरू आहे. या पिक्चरमध्ये उडत्या चालीचं गाणं नाही, एक माणूस पन्नास जणांना हवेत उडवतोय असा सीन नाही, तरीही पिक्चर हिट आहे. आतापर्यंत तीस कोटींची कमाई झाली, कारण पिक्चरमध्ये स्टोरी आहे, भूतांची नाही, भीतीची, जादूटोण्याची. भ्रमयुगमची स्टोरी सांगून तुमचं मूड ऑफ करणार नाही, पण एक बेसिक लाईन सांगतो. सगळा पिक्चर एका कॅरेक्टर भोवती फिरतो, चत्तन किंवा चेट्टन. केरळमध्ये लोक याची पूजा करतात, मंदिरं बांधतात. कुणाकडे याची खानदानी परंपरा असते तर कुणी या चत्तनला घाबरतं, अगदी जीव जाईल इतकं. आता केरळच्या चत्तनचा आपल्याशी काय संबंध असं म्हणून निवांत होऊ नका. जसं आपल्याकडे चेटूक तसं त्यांच्याकडे चत्तन. पण हे चत्तन आले कुठून? भ्रमयुगमचा या सगळ्याशी काय संबंध आहे आणि केरळमध्ये त्यांचा नाद किती गंभीर आहे त्याचीच ही स्टोरी. भ्रमयुगमपेक्षा डेंजर असणारं केरळच्या जादूटोण्याचं सत्य सांगणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला विषय, चत्तन असतात कोण? तर चेटकच. पण मग केरळमध्ये ही आली कशी? तर लोककथांमधून. इथियामाला नावाचा केरळमधल्या लोककथांचा एक संग्रह आहे. त्याला केरळचं अरेबियन नाईट्स असंही म्हणलं जातं. यातल्या कथांमध्ये चत्तनचा उल्लेख आढळतो आणि ज्यांनी पहिल्यांदा चत्तनला जादू करून प्रकट केलं त्या kunjaman potti यांचाही. पण ही गोष्ट फक्त पुस्तकापुरती मर्यादित राहिली नाही. आजही कुंजमन आणि पंचमन पोट्टी यांचे वंशज केरळच्या विविध भागात राहतात, जे आजही जादू टोण्याचं काम करतात असं सांगितलं जातं. भ्रमयुगममधलं मामुट्टीचं कॅरेक्टरही एका पोट्टी कुटुंबातलंच आहे. इथं आपल्याला चत्तन आणि भ्रमयुगमचं कनेक्शन कळतं. आता पुन्हा बघू पिक्चरच्या बाहेरची केरळमधली स्टोरी. आता आपल्याकडं चेटकांची यात्रा भरते, कुठं तर पाटणपासून पुढं येराड गावात. तिकडं जायचा प्लॅन नंतर करा, आधी केरळची स्टोरी ऐका. तर केरळमध्ये कसं होतंय तर इथं चत्तनला कुट्टी चत्तन असं नावही आहे. गुटगुटीत बारकं पोरग असं त्याचं वर्णन करता येतं. कुणी कुट्टी चत्तनला भगवान शंकराचा मुलगा मानतं तर कुणी विष्णूचा रेड्यावरून आलेला अवतार. केरळच्या त्रिसूर जिल्ह्यात विष्णुमाया मंदिर आहे, इथे चत्तनचीही पूजा केली जाते. याच त्रिसूरमध्ये पेरिनगोट्टुकारा नावाचं छोटं गाव आहे. इथं कुट्टी चत्तनला पूजलं जातं, इच्छा पूर्ण करणारी शक्ती म्हणून. या गावात कुट्टी चत्तनची बरीच मंदिरं किंवा मठ आहेत जिथं लोक पूजा करतात. पूजा सांगणारे पुजारी काही हजार रुपये घेतात. फक्त केरळमधलीच लोक येतात असंही नाही, तर सगळ्या भारतातली लोक इथं पोचतात आपलं गारणं कुट्टी चत्तनच्या पुढं मांडण्यासाठी. तुमच्या डोक्यात आलं असेल की या मठात येणारे लोक गरीब, त्रासानं पिसलेले किंवा या नादाला लागून बिघडलेले असतील, तर तुम्ही चुकताय. या मठांच्या गल्ल्यांमधून किंवा पेरिनगोट्टुकारा गावामधून नुसतं फिरा, बी एम डब्ल्यू, ऑडी, मर्सिडीज या गाड्या किरकोळीत दिसतील.
हे कार्यकर्तेही कुट्टीचत्तनकडं गाराणी मांडायला चाललेले असतात. इथं बऱ्याचदा कोंबडीचा बळी देतात, पूजेचा भाग म्हणून, कुट्टीचत्तन प्रसन्न व्हावा म्हणून किंवा अगदी कुट्टीचत्तनचे आभार मानायचे म्हणूनही. चत्तनला कंट्रोल करणं ज्यांना जमतं अशा तांत्रिकांना केरळमधली लोक जादूगार म्हणतात. त्यांना हवी ती जादू चत्तन घडवून आणत असतो आणि त्या बदल्यात ते त्याला नैवेद्य अर्पण करत असतात. नैवेद्य कसला, तर बऱ्याचदा चिकन मटण असे पदार्थ किंवा चत्तनवर पूर्ण कंट्रोल आणायचा असेल तर मानवी रक्त आणि मांसही. बऱ्याच लोककथांमध्ये चत्तन स्वतःहून कोणालाही त्रास देत नाही, कोणाचंही नुकसान करत नाही असं सांगण्यात येतं. पण जर कोणी चत्तनला त्रास दिला तर परिस्थिती गंभीर होते. चत्तन उलटला की घरावर किंवा त्रास देणाऱ्या माणसावर दगडफेक होते, शेणाचे गोळे अंगावर येतात, अन्नात भेसळ केली जाते. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपल्याकडे ट्रेंडमध्ये असणाऱ्या भानामतीमध्येही हेच होतं, जे निव्वळ भीती पसरवायला केलं जातं असं अनेकदा स्पष्ट झालंय. चत्तन आपल्याला कंट्रोल करणाऱ्या व्यक्तीला हव्या त्या गोष्टी मिळवून देतो. वर एखाद्या शत्रूला त्रास द्यायचा असेल तरी चत्तनची जादू काम करते असं म्हणतात. पण चत्तन उलटला की घरातल्या चाव्या, दागिने अशा गोष्टी गायब व्हायला लागतात. अगदी लहान मुलांच्या हातातले दागिनेही नाहीसे होतात आणि त्यांचे तुकडे सापडतात घरातच कुठेतरी किंवा त्या निष्पाप जीवांच्या अंगात घुसलेले. असा अनुभव लोककथांमध्ये नाही तर इतिहास तज्ज्ञ हिस्ट्री ऑफ केरळ या ग्रंथाचे लेखक के व्ही कृष्णा अय्यर यांनी स्वतः लिहिलाय. साहजिकच सगळ्या केरळमध्ये चत्तन इच्छा पूर्ण करू शकतो, बिघडवू शकतो इथपासून चत्तन वेळ आणि वातावरण कंट्रोल करू शकतो इथपर्यंत गेले आहेत. पण केरळचा विषय फक्त चत्तनवरच थांबतो का, तर नाही. कारण अनेक तांत्रिक आणि मांत्रिक आहेत जे हव्या त्या गोष्टी मिळवून देण्यासाठी आणि नकोशा व्यक्तींना हव्या त्या गोष्टी मिळवून न देण्यासाठी अनेक कुरापती करत असतात. याचे दोन किस्से सांगतो. म्हणजे केरळमधला जादूटोणा भ्रमयुगमच्या पलीकडचा कसा आहे हे लक्षात येईल. पहिला किस्सा डोशाचा. दोन हजार एकोणीस मध्ये एका ख्रिश्चन महिलेनं आपल्या मुलीचं लग्न लवकर व्हावं म्हणून एका तांत्रिकाची भेट घेतली. त्यानं तिला एक दोन हजार रुपयांचं पुस्तक दिलं. हे जाळून याची राख मुलीला खायला घालायला सांगितलं. त्या महिलेनं ही राख डोशात मिक्स करून दिली. तेल खराब आहे म्हणून डोसा असा लागतोय अशी थापही मारली. पण पोरीला जेव्हा फूड पॉयझनिंगचा त्रास झाला तेव्हा तिला पोलिसांसमोर खरं सांगावं लागलं. ही केस सगळ्या केरळमध्ये गाजलेली. पण दुसरा किस्सा यापेक्षा जास्त डेंजर आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये भगवल सिंह आणि लैला हे जोडपं देशभरात चर्चेत आलं होतं. दोघंही चांगले शिकलेले. भगवल सिंह यांच्या कविता तर पेपर आणि मासिका छापूनही यायच्या. दोघांचं वय तसं साठीत पोचलेलं, पण सुखी जीवनाची हौस काय भगवल सिंह यांना स्वस्थ बसू द्यायची नाही. पैसा आणि शारीरिक सुख या गोष्टी या दोघांना हव्या होत्या. या दोघांनाही चिरतरुण राहायचं होतं. सुखी जीवनासाठी संपर्क साधा अशी एक पोस्ट फेसबुकवर बघून भगवल सिंह यांनी तिथं आपलं नाव आणि नंबर टाकला. काही दिवसांनी श्रीदेवी नावाच्या एका अकाउंटवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि नेमका प्रॉब्लेम काय आहे हे काढून घेतल्यानंतर त्यांना एका माणसाचा नंबर देण्यात आला.
शफी नावाचा एक तांत्रिक. भगवल सिंह यांनी लगेच कॉन्टॅक्ट केला. शफी घरी आला. या जोडप्याकडे पैसा आहे आणि तो खर्च करण्याची ताकद आहे लक्षात घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुमच्या इच्छा पूर्ण होतील जादूटोणा वापरून. सुरुवातीला त्याने या जोडप्याला किरकोळ किरकोळ गोष्टी करायला भाग पाडलं. कुठल्या कुठल्या शक्तींना वेगवेगळ्या गोष्टी चढवायचं आमिष दाखवलं. हे जोडपं शफीच्या झाशात आलं. मग त्यानं विकृत पावलं उचलायला सुरुवात केली. भगवल सिंह यांच्या पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवले. भगवल सिंह यांना हा आयुष्यात पैसा येण्याचा मार्ग आहे असं सांगितलं. भगवल सिंह आणि लैला या गोष्टीला राजी झालेत हे बघून त्यांना आणखी विकृत मागणी केली, नरबळीची. कायम तरुण राहायचं असेल तर नरबळी द्यावा लागेल असं शफीनं सांगितलं. भगवल सिंह यांच्यासारख्या सामान्य आणि शिक्षित माणसासाठी खून करणं अशक्य होतंच, पण त्या पलीकडे ही गोष्ट बरोबर नाहीये याची त्यांना जाणीव असली पाहिजे होती. पण जादूटोण्याच्या मार्गावर त्यांचं पाऊल पडलं होतं, त्यामुळं त्यांनी माघार घेतली नाही. बी ग्रेड पिक्चरमध्ये काम करायचे दहा लाख रुपये देतो असं सांगून भगवल सिंहनं एका लॉटरी विक्रेत्या महिलेला फसवलं. तिला आपल्या घरी आणलं आणि थंडपणे खून केला. तिचं मांस शिजवलंही. पण शफीची विकृती इथंच थांबली नाही. तुमची साधना कमी पडते, शक्ती प्रसन्न व्हायला हवी असेल तर आणखी बळी द्यायला हवेत असं सांगून त्यानं भगवल सिंहला हीच गोष्ट पुन्हा करायला लावली. पुन्हा एका निष्पाप महिलेचा खून झाला, तिचंही मांस शिजवण्यात आलं. पण यावेळी बेपत्ता महिलेचा तपास करताना हे तिघं पोलिसांना सापडले. वेगळ्याच पायरीवर गेलेला जादूटोण्याचा नाद दोन निष्पाप बळी घेऊन थांबला. दुर्दैवानं फक्त हे दोन किस्सेच नाहीयेत. दोन हजार अठरामध्ये इडुक्कीमध्ये अनिस नावाच्या एका तरुणानं एका घरातल्या चार लोकांचा खून केला होता. हे चार लोक अनिस ज्याच्याकडून काळी जादू शिकत होता त्याच्या कुटुंबातले होते. आपल्या गुरुलाही त्यानं संपवलं. कारण काय, तर त्याला गुरुकडे असलेली काळी जादू चोरायची होती. कृष्णन या आपल्या गुरुची हत्या करणाऱ्या अनिसनं तीन वर्षांनी स्वतःलाही संपवलं, कारण त्याला काळी जादू वश झाली नाही. दोन हजार सतरामध्ये कॅन्डेल राजा नावाच्या एका तरुणानं काळ्या जादूचा प्रयोग म्हणून स्वतःच्या कुटुंबातल्याच सदस्यांना संपवलं होतं. एका बाजूला केरळमधली साक्षरता हा कायम चर्चेचा विषय ठरतो, पण दुसऱ्या बाजूला केरळ जादू टोण्याच्या विळख्यात अडकलंय आणि हे किस्से रेग्युलर वाटावेत अशा घटना तिथं घडतायत ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. मामुट्टीच्या पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे ज्याचं भाषांतर होतं, bramayugam म्हणजे कलियुगातला सगळ्यात भयानक काळ. चत्तनच्या निर्मळ भक्तीच्या पलीकडच्या स्टोऱ्या ऐकल्या की कुणालाही वाटेल आपल्या आजूबाजूचं चित्र bramayugam सारखं ब्लॅक अँड व्हाईट नाही, कलरफुल दिसत असलं तरी आपण राहतोय ते कलियुग की त्यातलं सगळ्यात भयानक bramayugam.